आयला. हॅलो.
हां, हॅलो.
अरे कुठं आहे दादा?
बाहेर आलोय जरा, बोल की.
बाहेर आलोय?
हां.
नेमकं कुठे गेलाय?
तालुक्याला आलोय रे.
अरे इकडे लागा मला का नाही तिकडे याला जाय येत नाही. ते बघ ते वाळू सगळी का नाही ते ह्याच्यातनं हे केल्या वाळू नुसती डबरी पाडली ती. लागा तुला काय अकल बिकल आहे का नाही रे? हा.
आता मग माझ्या अकलीचा तुझा काय संबंध आहे त्या वाळूचा?
अरे तुला पडल्यावरच तुला का नाही हे करायचं आहे बे.
माझ्या माझ्या काय डोक्यात वाळू भरली हवी म्हणून मला लागलाय सांगायला?
अरे ही कणाकण वाळू भरून घेऊन जाते ती लागा, काय तुला काय डोक्याचा भाग आहे का रे?
मग तो त्याला शिवाय द्यायच्या, खवळायचं, बोलायचं, धरायचं, चपूट लावायचं एखादा.
नव नव, तू काय बघ, काय काय तुझं काय लक्ष आहे का नाही मला सांग बरं.
अरे माझ्या लक्षाचा काय विषय घेऊन बसलाय कोणा ठावाय? आता तो आहे म्हणल्यावर मी काय लक्ष देऊ?
तर तू ना तू काय कुठे कुठे गेला बोंबलत?
अरे मी बाहेर आलो म्हणून सांगितलं, कळतंय का तुला?
बाहेर म्हणजे कुठे नेमकं सांग मला.
तालुक्याला आलोय रे.
तालुक्याला कशाला गेलाय?
झक मारा गेलो, तुला काय करायचं त्यांना रे?
अला का तुला लाज बीज वाटते का? बरं बरं ती का नाही जाऊ दे. अरे त्या ह्याला सांग आपलं का नाही त्या कोणाला तर का लागा ते वाळूचं का नाही काय बघ लागा ते.
हा बघ, वाळू नेऊ दे की मग, गरीब जगते, तुला काय फरक पडतोय सांग बरं बघू. गरीब नेते ते चार पाट्या, दोन बैलगाड्या, दोन तीन बैलगाड्या, एखादा ट्रॅक्टर ट्रॉली भरून नेते, तुला काय फरक पडतो? जरा तू वळून जाणार लांबनं.
अरे तिथं पडतंय की रे, रात्री इंद्राचं गेलं का नाही तुला ना मला लागल्यानंच तुला चांगलं वाटतंय काय?
मग धरून त्यांना एखादं मुस्काटात लाव की मग.
अहो, तू महाराज हाणायचंच काढतोय लागा, तुला लाज बीज वाटते का? म्हणजे का नाही बघ का नाही सारखे भांडणच करत बसू यावे.
मग काय करतोस मग आता?
मग तुला सांगायच नाही का?
मग त्या गावातल्या शिपायाला नाही तर कोणाला तर बारक्या पोराला सांगच की त्यांना म्हणा वाळू बंद करा म्हणून सांग त्यांच्याजवळ.
शिपायाला आणि ह्याला सांगायला व्हायला लागलाय तू.
मग
ती आपल्याला का नाही हे करते ती का नाही बंद करा म्हणते ती न मग ती ज्याच्या दारापुढे जाय ना तू त्याला सांगायचं सांगतोय तू मला.
शिपाया पैसे जायला तुला काय अडचण आहे, दारा पैसे जायला?
तर अरे ती उलट लागा पाचर ठोकतील सांगते वर.
काय वर काय सांगते ते?
त्यांना सांगायचं जायचं.
अरे तुझ्या पाठोडी वाळून येते ती म्हटल्यावर तूच राखणदार करणार आहे ना त्याचे.
लगा तसं कसं सांगायचं ते लगा ते त्याला बी नेतेली आणि मला बी का नाही घालतेली, अन खोटं बोलल्यावर काय करायचं सांग बरं.
अरे अण्णा, तुला अक्कल नाही, तुझ्या पाठोडी वाळून येल्यावर तुझ्यावर केस करताय शासन.
माझ्यावर?
हा, तो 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 मालक आहे त्याचा, तो सांगायचा असतंय त्यांना.
अरे पण मग मी तीच सांगतो बरं, मी सांगायचं मग त्यांनी जर एखाद्याला खोटं बोलल्यावर पुढं.
आता खोटं पण मग तू मला काय फोन करून त्रास द्यायला? तू तू बंद करता जा. मला उलट बोलू नको मग सांग तुला, माझं डोकं खाऊ नको.
ए पर तू कशाला गेलाय मला सांग बरं सांगोला.
मी गेलोय फिरायला.
नेमकं काय असतं सांग बरं फिरायला? सारखं का नाही टपुऱ्यासारखं फिरते लागा वरा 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 हा.
तुला काय म्हणायचं नक्की सांग, नक्की मला काय तुला काय म्हणायचं, मी कुठे गेलोय?
पण नेमकं तू कशासाठी गेलाय मला सांग.
मी तालुक्याला गेलोय मासं धरायला.
तिथं मासं धरते, मासं धरतोय का मग काय धरतोय तर का तू दुसरंच काय तर नाद लागलाय रे तुला?
अरे मी दारू नाही पित.
अरे दारू नव रे.
मग?
तसला बिसला लागलाय का?
तसला म्हणजे कसला?
तुला लागा मला बी लाज वाटते लागा तसलं बोलायला लागा. तुला लागा आहे का नाही अक्कल?
हा, मला तसला बिसला कसला नाद नाही. हे चार हात लांब असतोय मी. मी लाख भांडणं करीन, दारू पिन, सगळं करीन, पण तसला नाद तेवढा मी करत नाही.
मग? मग कायच तू तुला का नाही कायच म्हणतोय नाही मी केलं आणि तू का नाही मग जातोय कशासाठी?
अरे काम आहे म्हणून आलो या.
अरे काम काय म्हणजे सांग की मग.
अरे ते जरा रेशन कार्डात नाव दाखल करायचं होतं म्हणून आलतो.
हा.
हा.
मग दिवस लागला का तिकडे?
अरे सरकारी काम 6 महिने थांब असते ना, दिवस लागला का 2 दिवस लागला. तुझं काम काय आहे तेवढं महत्वाचं मला सांग.
अरे दुसरं काय नाही रे, तेवढं का नाही त्या लागा मी लागा पडलो लागा दोन वेळा लागा तिथं मी लागलं मला.
हा.
आणि तुला का काय डोकं हा?
मग मी काय म्हणतो त्याला, तू जाऊन त्याला धर.
हा.
त्याला जाऊन धर.
हा.
आणि अडव त्यांना, दोन मुस्काडात लाव.
कोणा त्यांच्या?
हा हा.
आला का पोऱ्या आणि पाटी खाना खन मारायला लागली मला.
हा. तुला बी तसेच पाहिजे मस्ती, कशाला पाहिजे रे तुला बाजून जायचं.
फेकून मारली लागा, मी आलो पळून. अरे काय करतोस काय सांग बरं का, कोणा कोणा मागं लागतोय?
अरे वाळूवालीला का कलेक्टरला तहसीलदारला मारते आणि तू जहागीरदार कोण घेऊन बसलाय?
अरे जहागीरदार दुसरं काय नाही, वाळून येऊ दे रे, परंतु मी दोन वेळा पडलो आहे गाठली तिथं.
पडला तर पडला, बरं झालं, पड जा जा.
हा.
पड जा जा, उगाच फोन बघून लावत जा, कोणाला लावायचा त्याला.
कोण आहे तू?
ए बाबा, असू दे, मी कोण तर.
अरे नेमकं कोण आहे मग सांगी.
अरे मी आप्पा बोलतोय.
आपा?
हा.
आपा कोण रे लगा, काय लगा आतापर्यंत मला
मी तुझा दादा नाही. फोन ठेव, शानपणा करू नकोस.
हा मग लाज वाटते का लगा रे?
वाळू चोरत्या वाळू तूच नेत असेल आणि आपल्या जाऊन लागले सांगायला, लोकांवर नाव घालतोय, इकत असेल वाळू.
रॉंग आहे म्हणून सांगितलं का काय हा?
अरे कशाचं रांग आहे आणि काय आहे रांग आहे?
रॉंग मग रॉंग लागलाय फोन लागा, तुला लाज वाटते का लागा? आतापर्यंत माझं ऐकून घेतोय, मला बोलतोय, तू शरम थोडी.
रॉंग कसा फोन लागतो? तो दाबल्याशिवाय लागतो?
ना तू बघ मग मग लागा मग वेगळा लागलाय, पण तू का नाही बोलतोय वेगळा गडी.
हा.
दादा मी म्हणतोय, आपा म्हणतोय अजून, मग तुला लाज वाटते आपा आहे म्हणून मग सांगतोय ते.
ते हे बघ, ऐकून घे, ते ह्याला सांग जरा, जा त्या वाळूवाल्याला रस्ता बिस्त व्यवस्थित करून दे आणि त्यांना सांग फक्त रस्त्यापासून बाजूला वाळून या आणि आमच्या हे रानाच्या खालची काही नेऊ नका म्हणून सांग.
हा. हा. बर तू मूर्खा, तू आतापर्यंत रॉंग आहे म्हणून सांगायचं होतं.
ए मला मूर्ख म्हणा, तुला काय झालं रे? काय रॉंग आहे?
बरोबर फोन लागला नाही म्हणायचं का रॉंग नंबर आहे बाबा, तू का नाही आता हे करू नको का मग माझं ऐकून पा घेतले माझी का नाही पसरदानी केली आणि पुन्हा का नाही तू नाटकं करायला लागला वे.
मग मी म्हणतो तुम्हाला अक्कल नाही का? तुम्ही XYZ कोण आज चालते बघून फोन लावायचा ना.
आला का बघून कसं तुझं ते नंबर आहे लागा ते नंबरवर लागला
अरे मग नंबर आहे, मग रॉंग नंबर कसा आला तुझा? कुठला कोण दादा आहे बघ जा, ठेव पण.
तुला लागा.